मुंबई शिक्षक व पदवीधर, कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात एकूण तीन लाख एकोणसाठ हजार सातशे सदतीस मतदारांची नोंदणी. भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीसाठी निवडणूक आयोगामार्फत मतदारसंघनिहाय मतदारांची आतापर्यंतची एकूण तीन लाख एकोणसाठ हजार सातशे सदतीस मतदारांची नोंदणी झाली अशी माहिती उपायुक्त कोकण विभाग तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी दिली. मुंबई पदवीधर मतदारसंघात मुंबई शहर स्त्री बारा हजार आठशे त्र्याहत्तर व पुरुष सतरा हजार नऊशे एकोणसत्तर तर तृतीयपंथी एक, मुंबई उपनगर स्त्री छत्तीस हजार आठशे अडतीस व पुरुष बावन्न हजार नऊशे सत्याऐंशी तर तृतीयपंथी पाच असे एकूण एक लाख वीस हजार सहाशे त्र्याहत्तर मतदार आहेत. मुंबई शिक्षक मुंबई शहर स्त्री शून्य दोन हजार चौदा व पुरुष पाचशे अकरा तर तृतीयपंथी शून्य, मुंबई उपनगर स्त्री शून्य नऊ हजार आठशे बहात्तर व पुरुष शून्य तीन हजार चारशे बेचाळीस तर तृतीयपंथी शून्य असे एकूण पंधरा हजार आठशे एकोणचाळीस मतदार आहेत. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात पालघर जिल्हा स्त्री बारा हजार नऊशे सत्याऐंशी व पुरुष पंधरा हजार नऊशे तीस तर तृतीयपंथी आठ, ठाणे जिल्हा स्त्री बेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर व पुरुष छप्पन्न हजार तीनशे एकाहत्तर तर तृतीयपंथी अकरा, रायगड जिल्हा स्त्री तेवीस हजार तीनशे छप्पन्न व पुरुष तीस हजार आठशे त्रेचाळीस तर तृतीयपंथी नऊ, रत्नागिरी जिल्हा स्त्री शून्य नऊ हजार दोनशे अठ्ठावीस व पुरुष तेरा हजार चारशे त्रेपन्न तर तृतीयपंथी शून्य, सिंधुदुर्ग जिल्हा स्त्री शून्य सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव व पुरुष अकरा हजार शून्य पाच तीन तर तृतीयपंथी शून्य असे एकूण दोन लाख तेवीस हजार दोनशे पंचवीस नोंदणी होणाऱ्या पदवीधर मतदारांची संख्या आहे.